कधी कधी आयुष्यात सगळं असतं, घर असतं, नातं असतं, माणसं जवळ असतात, पण तरीसुद्धा मन एकटं वाटतं. ही गोष्ट आहे एका नवरा बायकोची. नाव सांगायची गरज नाही, कारण ही गोष्ट आज जवळजवळ प्रत्येक घरातली आहे.
सकाळ होते.
अलार्म वाजतो, तो लगेच बंद करतो आणि झोपूनच राहतो पुन्हा पाच मिनिटं, कारण काल रात्री उशिरा झोप झाली होती. ती आधीच उठलेली असते. कालची भांडी, आजचा डबा, मुलांच्या शाळेची तयारी आणि घरातली न संपणारी यादी. तिला माहीत आहे आजचा दिवसही कालसारखाच धावपळीचा असणार. स्वयंपाकघरात चहा उकळतोय आणि मनात विचार, काल काहीतरी बोलायचं राहिलं होतं. पण तो खूप थकलेला दिसत होता. तो बाथरूममधून बाहेर येतो, मोबाईल हातात घेऊन बसतो. ऑफिसचे मेसेजेस, आजची मीटिंग, टार्गेट्स. मन ऑफिसमध्ये तर शरीर घरात.
ती चहा ठेवते. हळू आवाजात म्हणते, चहा घेतोस ना?
तो म्हणतो, हां, ठेव. दोघांमध्ये फक्त दोन शब्दांचा संवाद आणि त्या दोन शब्दांमध्ये खूप मोठं अंतर. तो चहा घेतो, घड्याळाकडे पाहतो, उशीर होतोय. ती काही बोलत नाही, पण मनात खूप काही चाललेलं असतं. एक दिवस तरी विचारावंसं, कशी आहेस, काल का शांत होतीस? पण ती काहीच बोलत नाही, कारण तिला वाटतं तो आधीच खूप ताणात आहे.
तोही काही बोलत नाही.
मनात म्हणतो, आज काही बोलायचं नाही, तिच्या प्रश्नांना उत्तर देण्याची ताकद नाही. आणि अशा रीतीने दोन माणसं एकाच घरात, एकाच टेबलावर, पण वेगवेगळ्या जगात. कधी विचार केलाय का, नातं तुटायला मोठा आवाज लागत नाही, ते तुटतं हळूहळू, दररोज थोडं थोडं. ती त्याचा डबा देते, भूक लागली तर वेळेवर खा. तो म्हणतो, हो. तो बाहेर पडतो, दरवाजा बंद होतो आणि घरात एक वेगळीच शांतता पसरते.
ती खिडकीत उभी राहते.
तो जाताना मागे वळून पाहत नाही. तिला राग येत नाही, फक्त मनात दुखल्यासारखं वाटतं, कारण राग व्यक्त होतो, दुखणं गिळलं जातं. तो ऑफिसमध्ये पोचतो, कामात गुंततो, पण मनात कधीतरी चहाचा तो क्षण आठवतो. आज जरा वेगळं बोलायला हवं होतं, पण वेळ निघून गेलेली असते. हे सगळं का सांगतोय मी?
कारण नातं एका मोठ्या भांडणामुळे तुटत नाही, ते तुटतं मनातले प्रश्न न विचारल्यामुळे, मनातल्या भावना न सांगितल्यामुळे.
एक ना, काय झालं?
आज थकलास का? मी आहे ना. हे शब्द खूप छोटे आहेत, पण नातं जोडून ठेवण्याची ताकद याच शब्दांमध्ये असते. आज सकाळी चहा घेताना मोबाईल बाजूला ठेवा. फक्त दोन मिनिटं डोळ्यात पाहून इतकंच विचारा, आपण दोघं ठीक आहोत ना? कारण नातं टिकवायला प्रेम लागतं, पण प्रेम जपायला दररोजचा संवाद लागतो.
आणि अशाच एका शांततेत
नातं स्वतःला प्रश्न विचारायला लागतं, आपण एकत्र आहोत, पण खरंच एकमेकांसोबत आहोत का? कारण जवळ असणं वेगळं आणि जोडलेलं असणं वेगळं. ती दुपारी कपडे वाळत घालत असते. शेजारच्या घरातून हसण्याचा आवाज येतो. ती क्षणभर थांबते. मन नकळत मागे जातं. आपण कधी शेवटचं असंच मनापासून हसलो होतो? आठवत नाही. दुपार सरते, संध्याकाळ जवळ येते. ती घर आवरते. दरवाजा उघडण्याचा आवाज ऐकू येईल याची वाट पाहते. कारण प्रत्येक बायकोच्या मनात तो एक छोटासा क्षण असतो. तो आला की घर पूर्ण होईल.
तो घरी येतो.
बॅग बाजूला ठेवतो, मोबाईल पाहतो. ती म्हणते, चहा घेणार का? तो, थोड्या वेळाने. तो थोडा वेळ तसाच बसतो. हळूहळू थोडा वेळ कधीच नाही बनतो. आणि ती पुन्हा स्वतःलाच समजावते, सोड, तो थकलेला आहे. तो जेवायला बसतो. ती जेवण वाढते. दोघं एकाच टेबलावर जेवायला बसलेले असतात, पण नजर भेटत नाही.
रात्री झोपताना ती त्याच्याकडे वळते.
काहीतरी बोलायचं असतं, पण शब्द अडकतात, कारण आता बोलले तर भांडण होईल. आणि नात्यात अनेक गोष्टी फक्त या भीतीमुळे न बोलताच राहतात. तोही जागा असतो, छताकडे पाहत. मनात एक प्रश्न, मी चुकतोय का? पण उत्तर शोधायची हिंमत होत नाही. कधीकधी नात्याला वाचवायला मोठं काही करावं लागत नाही, फक्त एक वाक्य पुरेसं असतं.
आज आपण बोलूया.
जर त्या रात्री तो इतकंच म्हणाला असता, “आज सकाळी मी तुला नीट ऐकू शकलो नाही, सॉरी,” तर कदाचित ती लगेच म्हणाली असती, “मलाही कळतं तू किती कामात असतो.” नातं तुटत नाही जेव्हा दोघं परफेक्ट असतात. नातं टिकतं जेव्हा दोघं प्रयत्न करतात. आजही वेळ गेलेली नाही. आजही चहा थंड झालेला असला तरी शब्द अजून गरम आहेत. फक्त पहिला शब्द कोणीतरी बोलायला हवा. आज हा ऑडिओ ऐकताना जर तुमच्या मनात कोणाचा चेहरा आला असेल, तर समजा हा संदेश फक्त कथा नाही, ही एक संधी आहे. आज रात्री फक्त एक मिनिट मोबाईल बाजूला ठेवा आणि शांतपणे म्हणा, “मला तुझ्याशी बोलायचं आहे.” कारण नातं टिकवायला मोठे दिवस लागत नाहीत, फक्त आजचा एक क्षण पुरेसा असतो.